नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. निवृत्तीवेतन आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. निवृत्तीवेतनधारकांना कोषागार कार्यालयामार्फत अत्यंत महत्त्वाच्या सूचना. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. निवृत्तीवेतनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी समोर येत आहे. कोषागार मार्फत आता निवृत्तीवेतनधारकांना निवृत्तीवेतन, सुधारित निवृत्तीवेतन आणि कुटुंब निवृत्तीवेतन तसेच निवृत्तीवेतन विषयक इतर लाभ प्रदान करण्यात येतात आणि हे लाभ प्रदान करताना कोणत्याही प्रकारे वसुलीबाबत किंवा प्रदान करण्यात येणाऱ्या रकमेबाबत कोषागार कार्यालयामार्फत फोन करून संपर्क साधला जात नाही. तसेच ऑनलाईन व्यवहार करण्याविषयीही सूचित केले जात नाही. कोणी अशा दूरध्वनी संदेशात प्रतिसाद देऊ नये असे आवाहन मात्र आता कोषागार अधिकारी यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे केले आहे. काही निवृत्तीवेतनधारकांना फोन करून ऑनलाईन रक्कम भरल्यानंतर कोषागारातील थकीत रक्कम मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. याबाबतच्या अशा कोणत्याही प्रकारचा फोन कोषागार कार्यालयामार्फत केला जात नाही किंवा कोषागार कार्यालयातील कर्मचाऱ्यास निवृत्तीवेतनधारकांच्या घरीही पाठवले जात नाही असेही सांगण्यात आलेले आहे. निवृत्तीवेतनधारकांना दूरध्वनी, भ्रमणध्वनीवरून प्रदान संदर्भात संपर्क साधून रक्कम ऑनलाईन गुगल पे, फोनपे किंवा इतर इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे भरण्याबाबत कोषागार मार कार्यालयामार्फत कळवले जात नाही. कोणी अशा दूरध्वनी संदेशात प्रतिसाद देऊ नये असेही सांगण्यात आलेले आहे. निवृत्तीवेतनधारकांनी परस्पर रक्कम भरल्यास ते निवृत्तीवेतनधारकांची वैयक्तिक जबाबदारी राहील अशी सूचना देण्यात आलेली आहे. तसेच अशा प्रकारचे दूरध्वनी प्राप्त झाल्यास कोषागार कार्यालयास अवगत करावे. तसेच कोणतेही व्यवहार करण्यापूर्वी अथवा शंका असल्यास प्रथम कोषागार कार्यालयाशी संपर्क साधण्यात यावे असे कोषागार अधिकारी आणि अप्पर कोषागार अधिकारी यांनी कळविलेले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.